स्टारप्रवाह वाहिनीवरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेनं प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलंय. मालिकेतील कावेरी आणि यशची जोडी देखील प्रेक्षकांचं भरभरून प्रेम जिंकताना दिसतीये. अलीकडेच या मालिकेचा एक नवा प्रोमो वाहिनीनं प्रेक्षकांसमोर आणलाय, ज्यात कावेरीचं सत्य सुलक्षणासमोर येणार असल्याचं दाखवण्यात आलंय. प्रोमोमध्ये सुलक्षणा कावेरी सोबत केलेल्या चुकीच्या वागणुकीबद्दल क्षमा मागत असते आणि म्हणते, कावेरी, तुला ओळखण्यात मी खूप मोठी चूक केली आहे, पण मला खात्री आहे की माझ्यानंतर माझं घर सांभाळायचं असेल तर ती फक्त तू आहेस. हे ऐकून कावेरी आणि यश दोघेही थक्क होतात. प्रोमोमध्ये पुढे दाखवण्यात आलंय, कावेरी सुलक्षणाजवळ जाऊन सत्य उघड करत म्हणत असते की मी या घराची खरी उत्तराधिकारी नाही, कारण मी तुमची सूनच नाही. जिच्याशी उदय भाऊजींचं लग्न झालं नाही ती मी नाही, मी चिकूची आई नाही आहे. एवढंच नव्हे तर हे सगळं माहीत असूनही कावेरीवर खूप प्रेम असल्याची कबुली यश देतो. पण खरा ट्विस्ट असा आहे की हे सगळं सुलक्षणानं खरंच ऐकलं असेल का, आणि जर तिला हे सत्य कळलं असेल तर ती पुढे काय निर्णय घेईल? यश कावेरीच्या प्रेमात अजून कोणते नवे अडथळे येणार? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. मालिका विश्वातील अशाच खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.